So today is day 2 of my vlogging. आज जाणार आपण ऑफिसला, बघूया काय होतंय कालच्या सीन नंतर. वीक ऑफ भेटतोय ना भेटत आहे. ट्रेन आलेली आहे, बघायला पाहिजे कोणती ट्रेन आहे. आता 20 मिनटं काय ट्रेन नाही येत.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर आलेली लोकल 1 वाजून 19 मिनिट.
ट्रेन भेटलेली आहे आपल्याला बेलापूरची. आपल्याला उतरायचं आता कुर्ल्याला. हा जो रस्ता जातो तो डायरेक्ट अटल सेतूला जातो. ह्या बाजूला वडाळा आणि ह्या बाजूला CSM. वरून पकडलेले ते ट्रेन. आपण उतरलो आहे घाटकोपरला. आपल्या मित्रांनी लाईन लावलेली आहे, बसची लाईन, एवढी लाईन असते.
बसची वाट बघता बघता या दोन रिक्षावाल्याची हाणामारी बघायला भेटली. टाइमपास झाला एवढा. आणि बघता बघता अर्ध्या तासानंतर एक बस आली, पहिली बस, आणि दुसरी बस तर पाठीच होती. दरवेळीच एक दोन बस एकत्र सोडतात. पहिली पकडली विंडो सीट आणि 20 मिनिटांमध्ये बघता बघता स्टॉप आला. लास्ट स्टॉपला उतरायचं होतं म्हणून आरामात उतरलो.
बसचा प्रवास झालेला आहे, खूप चालतो ऑफिसकडे. 2 मिनिटावर ऑफिस आहे. हे आहे ऑफिस. हे हा कंपनीचा गेट, बॅक गेटने जावं लागतं मजदुरासारखं, फ्रंटनी सोडत नाही आम्हाला.
संध्याकाळी नाश्त्याचा ब्रेक झाला आणि मला आतमध्ये जास्त काय रेकॉर्ड करता येत नाही, कारण डेटा सेंटर आहे. सो आजसाठी एवढंच, कारण आतमध्ये कॉन्फिडेन्शियल आहे, सो डेटा सेंटर आहे आणि आतमध्ये काय रेकॉर्ड करता येत नाही. तर मग भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट आणि फॉलो फॉर मोर.